इथं वरती वरती, अजून वरती. हा, दाब आता. नीट नाही दाबलीस.
हलतंय किती.
हा, प्ले कर, प्ले कर. पॉज कर. इथं कट मारायचा आहे सीधा. इथं जा घेऊन त्या लेअरला, त्या व्हिडिओवरच घेऊन जा. हा, तिथं जा, अजून खाली, अजून खाली. हा, तिथं खाली, इकडं डावीकडे, डावीकडे. हा, मार कट. करेक्ट. आता डिलीट मार. वरती वरती वरती. बंद कर, बंद कर.
Wow, your shot is being noticed.
बंद कर. हा, डिलीट मार, डिलीट मार. तिथे वरती आहे, वरती आहे. बंद कर, बंद कर. डिलीट, डिलीट वरती आहे. इथं हे डिलीट लिहिलंय.
इकडलं लक्षात नाही आलं.
हा हा, ते एवढंच आहे. हे चार पाचच ह्यातलं फक्त हेच बटन लय महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे, बरोबर आहे.
यांना धरायचं, वळायचं.
अगं धरायचं धरायचं, अगं तेच की अनेक तासभर लक्षात येऊन बसण्यासाठी.
हम्म.
मार. ह्यानं नाही, हे प्ले नाही करायचं. पॉज कर, पॉज कर, बंद कर व्हिडिओ. हा, त्याला इथं घेऊन जायचं. हा, कट मार आता. त्याला नाही, ह्याला कट नाही, ते त्यानंच कट लागते. कट ह्यानं लागतंय.
इकडे जरा 2 मिनिट.
इथं हा निळ्या बॉक्सवर निळ्या.
हे माझंच मागं लागलं हे प्रेम ते जावा की रे गाडीसाठी मलाच लागलं शिव्या
हा.
इकडे 2 मिनिटं इकडे.
द्यायला त्याने.
इकडे.
हा, मार. झाला कट.
नाही माणूस मलाच पिडत राहते.
कट झालं. आता डिलीट मार.
मला काम करू द्या की यार, मला का तुम्ही डिस्टर्ब करायला लागलाय?
इथं
इथं आहे, इथं घे. डिलीट मार. झाला डिलीट. त्याला घे आता, ओढून इकडे मार.
पोरं काय गाड्याला वळणार नाही, ते माणूस माझ्या मागं ओरडणार.
वी दाब, वी.
बी.
हा, वी. शपथ, तू लय हुशार आहेस. त्याला धरून इकडं आण. त्या ते ह्या व्हिडिओला आता हे ब्लँक आहे ना इथं, त्याला एक धरून इकडं आण. नाही नाही नाही, ह्याला धर, इथं घेऊन जा, इथं घेऊन जा. हा, धरून वर इकडं आण.
थांब जरा.
इथं इथं. अरे लय पुढं.
दाब घ्या.
हा बघ, करेक्ट आहे. एक नंबर, एक नंबर. यालाच व्हिडिओ एडिटिंग म्हणतात. लय सोप्पं आहे.